आबांना किती मिस करता? कारण कसं आहे की आता तुम्ही मंत्रालयात जा किंवा कुठल्याही व्यक्तीकडे जा, rohit patil आले म्हणजे आबा आलेच, म्हणजे आबा तुमच्या सोबतच असतात. तर किती मिस करता या सगळ्या सराउंडिंगमध्ये?
खरं तर आबांना जाऊन आज 10 वर्ष झाले आणि आजही लोक त्यांची आठवण काढतात. अगदी काल घडल्यासारख्या आठवणी लोक आबांच्या संदर्भामध्ये सांगत असतात. आणि मी तुम्हाला अगदी व्यक्तिगतरित्या सांगायचं झालं, मी 5वीपासून हॉस्टेलला होतो. माझा जन्म झाला त्यावेळेस आबा ग्रामविकास मंत्री झाले, त्यामुळे ते मुंबईला आले. मी गावाकडे सगळे आम्ही घरचे राहायचो. तर मग त्यांच्या संदर्भामध्ये फारसा अनुभव त्यांचा मला कधी आला नाही. मार्क्स विचारायला फोन करायचे, घरी आले की भीती वाटायची, एक वेगळं वातावरण असायचं. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आबा स्ट्रिक्ट नव्हते पण मला ते कडक वाटायचे. आणि आबा घरी येणार म्हणले की मला असं वाटायचं लहान असताना की काय यायला लागले ते, म्हणजे असं वातावरण होत असायचं घरचं. कारण की त्या अभ्यासाचं विचारायचे, त्या अभ्यास घ्यायचे, वाचायला लावायचे. मी तुम्हाला सांगतो, आमच्याकडे SK उन्होंने नावाची इंग्लिश मीडियम स्कूल झाली आणि आपल्या पोरांना मराठी वाचता आलं पाहिजे म्हणून ते आम्हाला मराठी वाचायला, पेपर वाचायला बसवायचे. आज इंग्लिशपेक्षा सुद्धा मी मराठी चांगलं वाचू शकतो, फास्ट वाचू शकतो, हे आबांमुळं. आज तो जो अनुभव आहे, जो काही थोडाफार क्षण आबांबरोबर मिळाला, त्यात निश्चितपणाने आम्ही सगळे मिस करतो त्यांना.